अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार 27 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता अहमदनगर येथील यशवंतराव चव्हाण सहकार सभागृहात होणार आहे. या सभेचे अध्यक्ष बँकेचे विद्यमान अध्यक्ष आणि माजी आमदार शिवाजीराव भानुदास कर्डिले असतील. बँकेचे कार्यकारी संचालक रावसाहेब वरपे यांनी ही माहिती दिली. बँकेने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची भूमिका बजावली असून जिल्ह्यातील अग्रगण्य सहकारी बँक म्हणून आपली ओळख कायम ठेवली आहे. बँकेची आर्थिक स्थिती. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे भागभांडवल 35.798.79 लाख असून निधी 12.672.42 लाख रुपयांपर्यंत पोहोचला आहे. बँकेच्या ठेवी 95.808.79 लाख रुपयांच्या असून बाह्य कर्ज 17.023.64 लाख रुपये आहे. बँकेने 44.835.19 लाख रुपयांच्या गुंतवणुका केल्या आहेत, तर येणे कर्ज 75.062.77 लाख रुपयांचं आहे. बँकेचा एकूण नफा 54.78.49 लाख रुपये आहे आणि बँकेला ऑडिट वर्ग अप्राप्त झाला आहे. डिव्हिडंड आणि भागभांडवल. या आर्थिक वर्षात बँकेने 10% डिव्हिडंड देण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. बँकेचे खेळते भागभांडवल 13.397.64 लाख रुपये असून बँकेच्या जिल्ह्यात 287 शाखा आणि 11 विस्तार कक्ष कार्यरत आहेत. संस्थेच्या सभासदांची संख्या 6832 असून ज्यामध्ये 5925 संस्था सभासद आणि 907 व्यक्ती सभासदांचा समावेश आहे. बँकेची उद्दिष्ट. बँकेचा उद्देश जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शेती आणि शेतीपूरक व्यवसायांसाठी कर्जपुरवठा करणे हा आहे. शासनाच्या विविध योजना शेतकरी सभासदांपर्यंत पोहोचवणे हे बँकेचं मुख्य ध्येय आहे. बँकेने शेतकऱ्यांसाठी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या असून इतर बँकांच्या तुलनेत आघाडीवर आहे. बँकेचा इतिहास. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची स्थापना 3 ऑक्टोबर 1997 रोजी झाली, परंतु प्रत्यक्ष कामकाजाची सुरुवात 1 मे 1998 रोजी झाली. आजपर्यंत बँकेने आत्मनिर्भरपणे काम केलेलं असून सहकार क्षेत्रात एक आदर्श निर्माण केला आहे. पुढील वाटचाल. बँकेने जिल्ह्यातील गोरगरीब ठेवीदारांच्या ठेवींना सुरक्षा दिली आहे आणि जिल्ह्याच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. संस्थेच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी संचालक मंडळ, कर्मचारी आणि सर्व सभासदांच्या सहकार्यातून ही सभा अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. या वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन बँकेचे chairman Shri Shivajirao Bhanudas Kardile, vice chairman Shri Madhavrao Savaleram Kanwade, संचालक श्री सीताराम कोंडाजी गायकर पाटील, श्री अमोल जगन्नाथ राळेभात, श्री अंबादास शंकरराव पिसाळ, श्री विवेक बिपिनदादा कोल्हे, आमदार श्री शंकरराव यशवंतराव गडाख पाटील, श्रीमती आमदार मोनिका राजीव राजळे, श्री अण्णासाहेब सारंगधर म्हस्के, श्री अरुण बाबुराव तनपुरे, श्री चंद्रशेखर मारुतराव घुले पाटील, श्री राहुल कुंडलिकराव जगताप, श्री भानुदास काशीनाथ मुरकुटे, श्रीमती गीतांजली उदय शेळके, आमदार श्री आशुतोष अशोकराव काळे, श्री प्रशांत सभाजीराव गायकवाड, श्री अमित अशोक भांगरे, श्री करण जयवंतराव ससाने, श्री गणपतराव पुंजाजी सांगळे, सौ अनुराधा राजेंद्र नागवडे, सौ आशा काकासाहेब तापकीर, श्री मधुकर लक्ष्मण नवले, तज्ज्ञ संचालक श्री सुरेश भागवत साळुंखे, श्री गणेश गौतमपुरी, श्री रावसाहेब लक्ष्मण वरके, कार्यलक्षी संचालक यांनी याचं आयोजन केलं होतं. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.